प्रसिद्ध उद्योजक आणि दूरदर्शी भूमी विकासक गोपाल पनपालिया यांना National Real Estate Development Council N A R E D C O तर्फे शहरातील सर्वोत्तम भूमी विकासक या सन्मानाने गौरविण्यात आला आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांच्या ऐतिहासिक प्रकल्प गोपालधाम टाउनशिपसाठी देण्यात आलाय, ज्याला शहरातील सर्वात उत्कृष्ट आणि नियोजनबद्ध टाउनशिप मानलं जातं आणि ज्याने शहरी विकास व शाश्वतीचे नवे मापदंड निर्माण केले आहेत. नुकतेच नागपूर येथे सेंट्रल पॉईंट हॉटेल येथे झालेल्या दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळ्यात सर्वोत्तम भूमी विकासक सन्मान हा गोपाल पनपालिया यांना महाराष्ट्राचे शालेय शिक्षण विभाग तसेच गृह राज्यमंत्री पंकज भोयर, वित्त व नियोजन तसेच कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, N A R E D C ओचे राष्ट्रीय अध्यक्ष निरंजन हिरानंदानी तसेच विदर्भ अध्यक्ष डॉक्टर कुणाल पडोळे, प्रसिद्ध सिने अभिनेत्री जरीन खान आणि अभिनेते अमन वर्मा तसेच अनेक मान्यवर पाहुणे आणि रिअल इस्टेट तसेच व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गज यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. गोपाल पनपालिया यांनी त्यांच्या यशाचं श्रेय त्यांचे पुत्र गौरव आणि सौरव पनपालिया तसेच त्यांच्या क्षेत्रातील सहकारी सुनील खानजोड आणि आशिष राठी यांना दिलंय. पुरस्कारासंदर्भात आपली कृतज्ञता व्यक्त करताना गोपाल पनपालिया यांनी म्हटले की, त्यांच्या सहकार्य आणि समर्पणाशिवाय गोपालधाम टाउनशिप आणि इतर व्यावसायिक उपक्रम शक्य झाले नसते. रिअल इस्टेट व्यतिरिक्त गोपाल पनपालिया यांनी शिक्षण, उद्योग, व्यापार आणि पर्यावरण संरक्षण या विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलंय. ते पोदार इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक आहेत. त्यांच्या उपक्रमाअंतर्गत स्थापन झालेला पॅन्टलून शॉप मॉलचे AMRAVATI ला आधुनिक शॉपिंग डेस्टिनेशन स्थान दिलंय. तसेच ते M R A premolding factory, cotton ginning व प्रेसिंग फॅक्टरी आणि ऑइल मिलचे मालक असून औद्योगिक व कृषी क्षेत्राला त्यांनी नवीन दिशा दिली आहे. गोपालधाम टाउनशिपचा विकास एम्पायर डेव्हलपर्सने केला आहे. या प्रकल्पात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, भूमिगत ड्रेनेज व्यवस्थेतून स्वच्छता, उद्यान, व्यायामशाळा, कारंजा आणि जॉगिंग ट्रॅक अशा सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या विविध व्यवसायांद्वारे आणि सामाजिक योगदानातून गोपाल पनपालिया यांनी AMRAVATIच्या आर्थिक, शैक्षणिक आणि पर्यावरणीय विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांची दृष्टी आणि बांधिलकी शहरी विकासाला नवीन दिशा देत आहे. Bureau report, R C N news.